नमस्कार, आज आपण कुकरमध्ये फक्त 5 मिनिटात तयार होणारी दुधी भोपळ्याची भाजी बघतोय. दुधी भोपळ्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, सर्वजण अगदी आवडीने खातील. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर त्याच्या अशा प्रकारे फोडी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी बघूया. त्यासाठी एका कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं आणि मोहरी छान झाल्यानंतर यामध्ये छोटा अर्धा चमचा एवढा हिंग घालूया. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया आणि याला मस्त परतून घेऊया. कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, परंतु त्याआधी आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया आणि हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आलं लसणाची पेस्ट आणि कांदा आपल्याला साधारण 1 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला साधारण 1 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झालेला आहे. यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकतात. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घालूया, तिखट कमी अधिक करू शकतात. सर्व मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया. मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण कट केलेल्या दुधी भोपळ्याच्या फोडी यामध्ये घालून घेऊया. सर्व फोडी आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. दुधी भोपळ्याचे शरीरासाठी बरेच फायदे आहेत, परंतु बऱ्याच जणांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही. तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. या पद्धतीने बनवलेली भाजी खूप छान चवदार होते. आता ह्यामध्ये आपण अगदी अर्धी वाटी एवढं पाणी घालूया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून झाल्यानंतर एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करून याला मोठ्या आचेवर 2 शिट्या आणायच्या आहे. भाजी शिजवताना गॅस आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे. कमी गॅसवर जर तुम्ही 2 शिट्या आणल्या तर ती भाजी जास्त शिजेल, त्यामुळे गॅस हा मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. आणि इथे भाजी शिजून तयार झालेली आहे, कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे.
छान रस्सा असलेली भाजी तयार होते. तुम्हाला जर रस्सा नको असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कमी घातलं तरी चालेल. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर मस्त चमचमीत अशी भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. भाजी तयार झाल्यानंतर भाजीचा सुगंध घरभर पसरतो, एवढी ही भाजी छान होते. तुम्हीसुद्धा सर्वांनी या पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.